पंधरा वर्ष मला द्यायची इच्छाच नसेल किंवा तेवढा माझ्याकडे पेशन्स नसेल तर जनरलिस्टचा रस्ता धरणं इनएव्हिटेबल आहे. इंजिनियर झाल्यावर नव्वद टक्के पोरांचं वाक्य जे तुम्ही सुद्धा ऐकलं असेल, मला आर अँड डीच जायचं आहे, मला डिझाईनमध्ये जायचं आहे. बरोबर आहे ना? किती हास्यास्पद आहे. सगळ्या लेवल झाल्या, नोकरी लागली, टी सी एसने घेतलं, आठ लाखाचं पॅकेज दिलं, पुढची दहा वर्ष काय? दहा वर्ष कामात बदलच नाही ना. phd केल्यावर पॅकेज नसतं हे माहीतच नसतं. परफॉर्मिंग आर्ट्समध्ये तर सोळाव्या वर्षी पहिला रुपया हे मी कायमच बोलतो.
एक द्वंद्व खूप आत्ता दिसते. मी इतरही काही लोकांना ते विचारायचा प्रयत्न केला मुलाखतीतनं की जनरलिस्ट का specialist? कोणी म्हणतं की जमाना जनरलिस्ट आहे, सगळ्यांना सगळं शिकायला लागतं. कोणी म्हणतं की हे जे पैसा, पद, प्रतिष्ठा, म्हणजे जसे तुम्ही काय फॉरेन आणि हे असं सांगितलं परदेश, ते स्पेशालिस्टमध्ये. जग दिवसेंदिवस अधिकाधिक कॉम्प्लेक्स होत चाललंय. अशा जगात भविष्यात जनरलिस्ट स्पेशालिस्टमध्ये कोण चालेल का, यातनं वेगळं काही घडेल, आणि भविष्याची दिशा ओळखण्याच्या खुणा किंवा ओळखण्याचे काय म्हणायचं गायडिंग लाईट्स काय आहेत?
तुमच्या प्रश्नाचं उत्तर खरं तर गहन आहे, पण मी वर्षांच्या संदर्भात त्याचं उत्तर देतो. मी पदवीधर झाल्यापासून माझ्याकडे जर पंधरा वर्ष देण्याकरता असतील तर स्पेशालिस्टचा रस्ता आहे. आणि जर पंधरा वर्ष मला द्यायची इच्छाच नसेल किंवा तेवढा माझ्याकडे पेशन्स नसेल तर जनरलिस्टचा रस्ता धरणं इनएव्हिटेबल आहे. उत्तर वेगळ्या पद्धतीने देतोय, मलाही माहिती आहे मी इव्हेड करत नाही आहे. आता याचं एक्सप्लेनेशन. पहिली नीट दिली, मेडिकलला ॲडमिशन मिळाली. दुसरी नीट दिली, चुकून माकून नकोशी ब्रांच मिळाली किंवा हवी ती ब्रांच मिळाली. नकोशी ब्रांच मिळाली, फॉर एक्झाम्पल ऑप्थॉल्मॉलॉजी. ऑप्थॉल्मॉलॉजी शिकलो, बाहेर पडलो, एका डोळ्याचे चार भाग, कॉर्निया, रेटायना, बाकीच्या सगळ्या गोष्टी, त्याची डिटेल्समध्ये जायची गरज नाही. पुढे शिकायचं, मग पुढे शिकणे इथे अवेलेबल आहे का बाहेर अवेलेबल आहे? एम एस झालो, जनरल सर्जन झालो. जनरल सर्जन झाल्यावर माझ्या असं लक्षात आलं की अपेंडिक्स, हर्निया, पाईल्स ह्याच्या पलीकडे करायला माझ्याकडे कामच नाही. पोटात दुखतंय, मी गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्टकडे जातो. बाईल डक्टचा प्रॉब्लेम आहे, मी आणखीन कोणाकडे तरी जातो, लिव्हरवाल्याकडे जातो. किडनीचा प्रॉब्लेम आहे, ट्रान्सप्लांटचा संदर्भात नवीनच वेगळा आला आहे.
कार्डियाक प्रॉब्लेम आहे, हार्टमध्ये बायपासही आलं आहे आणि स्टेंट टाकणंही आलं आहे. आता हे सगळं शिकायचं म्हटलं तर पंधरा वर्ष पाहिजेत. ह्याच्यात शॉर्टकट आहे का? नाही. इंजिनियर झाल्यावर नव्वद टक्के पोरांचं वाक्य जे तुम्ही सुद्धा ऐकलं असेल, मला आर अँड डीत जायचं आहे, मला डिझाईनमध्ये जायचं आहे. बरोबर आहे ना? किती हास्यास्पद आहे. मग मला डिझाईनमध्ये जायचं आहे म्हणून मी एम टेक करतो. I I टीत ॲडमिशन मिळवली, एम टेक झाला, तरी डिझाईनमध्ये घेतात का? नाही घेत. तिथे जाण्यासाठीचे नॉर्म्स, क्रायटेरिया पुन्हा वेगळे आहेत. मग डिझाईनच्या संदर्भात ते डिझाईन भारतात बनलं आहे का, परदेशातनं आलं आहे का, आणि मग भारतीय संदर्भात ते कस्टमाइज करायचं आहे म्हणून जर करायचं असेल तर त्या मशीनवरचा तुझा अनुभव किती? हा, मग तो पंधरा वर्षाचा आहे का? पुन्हा स्पेशालिस्टचा अर्थ सुरू झाला. बूम कशात आली? बायोटेक्नॉलॉजीमध्ये खूप स्कोप आहे, मायक्रोबायोलॉजीत खूप स्कोप आहे, जॅपनीज भाषा शिकलं खूप स्कोप आहे. बरोबर आहे. जॅपनीज भाषा शिकलो, सगळ्या लेवल झाल्या, नोकरी लागली, टी सी एसने घेतलं, आठ लाखाचं पॅकेज दिलं. पुढची दहा वर्ष काय? दहा वर्ष कामात बदलच नाही ना. मग दहा वर्षाच्या कामात जर बदल पाहिजे असेल तर जपानहून डेलिगेशन येते, त्या डेलिगेशनशी मी इंटरप्रिटर म्हणून काम करू शकतोय. आणि त्याच वेळेला जपानमधल्या आलेल्या डेलिगेशनला अमेरिकेतही काम करायचं तर अमेरिकन ॲक्सेंटनी मला तिथल्या सॅला स्लँग सकट तेही काम करता येते. म्हणजे मग स्पेशालिस्टसाठीची मी सात वर्ष जॅपनीज शिकलो पदवी घेताना, आणि त्याच्यानंतरची तीन वर्ष मला छान नोकरी लागली, मला आठ लाख पगार मिळाला. पण आठ वर्षांनी येणारं स्टॅग्नेशन. मग त्याच्याऐवजी मी जॅपनीज शिकलो आहे, माझं चांगलं चाललं आहे, आता मी छंद म्हणून काहीतरी वेगळं करतो. That can be an outlet. आणि ते आउटलेट वेगवेगळ्या स्वरूपात असू शकतं. आणि रेकग्निशन, त्याच वेळेला तुम्हाला स्वतःचं कौतुक, स्वतःचं काही प्रेझेंटेशन, हे सगळं करण्याच्या संदर्भात छान छटा मिळू शकतात. अशी कित्येक उदाहरणं आहेत. मगाशी आपण बोलत होतो त्यावेळेला एक नाव मी सांगितलं नाही, दिलीप प्रभावळकर. आशुतोष कोतवालांच्या कार्यक्रमाला मी दिलीप प्रभावळकरांना माझ्या गाडीतनं घेऊन गेलो. जाताना मला पहिल्यांदा कळलं की त्यांचं सायन्समधलं ग्रॅज्युएशन आहे, वेगळ्या स्वरूपात, वेगळ्या अंगाने, वेगळा रस्ता, आणि कुठल्या कुठे जाऊन पोचले.
बरोबर.
आणि महत्त्वाचा मुद्दा, त्या कार्यक्रमात आशुतोष कोतवालांच्या जे काही सगळं चाललेलं होतं ते माझ्यापेक्षा जास्त छान त्यांना कळत होतं. म्हणजे he was also in touch of it. तेव्हा specialist का generalist म्हणण्यापेक्षा पंधरा वर्ष थांबण्याची ताकद नसेल तर तो रस्ता आपला नव्हे. मग त्याच्या सगळ्याच्या संदर्भात you name the career, it is the same story. मला डायरेक्टर बनायचं आहे. आशुतोष गोवारीकर काय अचानक नाही बनला, ओम राऊत काय अचानक नाही बनला, सुजय डहाकेचंही तेच आहे. एकुलतं एक उदाहरण आहे ते म्हणजे करण जोहरचं, जो सव्वीसाव्या वर्षी गाजलेला डायरेक्टर बनला, पण पुढच्या प्रगतीच्या संदर्भात त्याने एक शहाणपणाचा निर्णय घेतला की मी specialist बनण्याच्या ऐवजी generalist बनतो. त्यांनी काढलेले अनेक सिनेमे त्यांनी दुसऱ्याकडनं डायरेक्ट करून घेतले. तीच गोष्ट यश चोप्राची, शेवटचा सिनेमा सोडला तर आधीची दहा वर्ष त्यांनी सिनेमा डायरेक्ट केला का? नाही केला. गाण्याच्या संदर्भात पुन्हा तेच आहे. एक एक जनरेशन असते. किशोरीताईंची जनरेशन संपली, राशीद खानची आता सॅच्युरेशनला आली आहे, चक्रवर्तींची आहेच आहे. तेवढा पेशन्स आहे का तुमच्याकडे पस्तीस वर्षाचा, जो भीमसेनकडे होता, जो वसंतरावांच्याकडे होता? तो जर नसेल तर मग स्वाभाविकपणे जे मिळेल ते, आणि मिळेल ते या सगळ्याच्या संदर्भात सुद्धा सोनू निगमला गाणं सोडावं लागलं फिल्मी ॲक्टिंगच्या संदर्भात. मोस्ट सर्व्हाइव्ड ॲक्टर कोणता? अनुपम खेर. सव्वा पाचशे सिनेमे केले अँड स्टील मोस्ट वॉन्टेड. कोणत्याही रोलमध्ये सहजगत्या मिसळून जातो. आणि हे कधीपासून? वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षापासून. सारांशमध्ये त्यांनी सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याची भूमिका केली वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी. मग आत्ता कुठली करताना त्याला काही बॉदरेशन नाही. फोटोग्राफीच्या संदर्भात माझ्याकडे थ्री इडियट्स आल्यापासून मला वाईल्ड लाईफ फोटोग्राफी करायची आहे असं सांगण्याची एक इतकी क्रेज आली ती की येणारा पोरगा तेच सांगतो काय आणि त्याला कसं मला फुटवायचं हा प्रश्न पडावा, अशी ती एक पाच वर्ष गेली. वाईल्ड लाईफ फोटोग्राफीमध्ये वर्ल्ड प्राईज अडीच लाख डॉलरचं मिळालेल्याचं वाक्य असं आहे, याच्यात फक्त पैसे घालायचे असतात, मिळत कधीच नसतात. आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला जे काही सगळं द्यावं लागतं ते देण्याची तुमची जर तयारी असेल, जिद्द असेल. मुंग्या चावतायत, डास चावतायत, जंगलात अडकलेला आहात, जखमा झाल्या आहेत, खायला प्यायला मिळालेलं नाही आहे आणि तासनतास बसून आहात, तेव्हा एक शॉट मिळणार तुम्हाला, specialist का generalist. मग मॉडेलचं फोटोग्राफी करता येते, व्हिडिओ फोटोग्राफी करता येते, शूटिंग करता येतं. कोणचंही फील्ड घेतलं तरीसुद्धा हे असंच आहे. पुरुषोत्तमचा सीझन सुरू झाला एकतीस तारखेला, एकतीस ऑगस्टला. पुरुषोत्तमच्या बॅकस्टेजवर काम करणारा बॅकस्टेज आर्टिस्ट म्हणूनच राहिलेली कित्येक नावं आज घटकेला मला माहिती आहेत. कारण पुरुषोत्तमच्या सुरुवातीपासूनचा सगळा इतिहास मला दरवर्षीचा मी बघत आलेलो आहे. पण त्याच वेळेला पुरुषोत्तममधनं मराठी सिनेमात उत्कृष्ट नट म्हणून, नटी म्हणून पोचलेल्या सगळ्यांचा प्रवास बघायला गेलं तर पंधरा वर्षाच्या आत कोणाचाच नाही आहे. परफॉर्मिंग आर्ट्समध्ये तर सोळाव्या वर्षी पहिला रुपया हे मी कायमच बोलतो. मला जायचं आहे परफॉर्मिंग आर्ट्सला, नक्की सोळाव्या वर्षी पहिला रुपया. संशोधनात जायचं आहे, phd केल्यावर पॅकेज नसतं हे माहीतच नसतं. माझ्याकडे आत्ता नुकता मागच्याच महिन्यात आयसरमधनं मॅथमॅटिक्समध्ये phd केलेला मुलगा बारावी झाल्यावरही भेटला होता, एम एस सी झाल्यावरही भेटला आणि पी एच डीला आत्ता सबमिट करूनही तो मुद्दामून अपॉइंटमेंट करून भेटला. घरच्यांचा विश्वासच बसत नाही म्हणला. सगळ्यांना असं वाटतं की एक लाख रुपयाचा पॅकेज घेऊन हा मुलगा येणार. टीचिंगमध्ये नोकरी नाही, ग्रांटेबलमध्ये मला कोणी बोलवत नाही. त्या स्पेशालिस्टच्या संदर्भात तुमच्याकडे पंधरा वर्ष किमान द्यायला असतील, बेलाशक बना, काहीही पंचायत नाही. अदरवाईज generalist म्हणून सुरुवात करा. दहा वीस वर्षांनी specialist बनता आलं तर हरकत नाही. आणि तसं बनण्याच्या संदर्भात काही वेगळ्या स्वरूपाची उदाहरणं आहेत. नावं घ्यायची नाहीत म्हणून मी फक्त आत्ता तसं बोलत नाही आहे, पण वेगळ्या संदर्भात सांगायचं तर माझ्या ओरिजिनल फील्डबद्दल तर हॉस्पिटल काढलं, चेन ऑफ हॉस्पिटल्स काढली आणि ती चेन ऑफ हॉस्पिटल्स इतक्या मोठ्या प्रमाणावर एस्टॅब्लिश झाली की तिथे अनेक लोकांच्याकडनं विविध स्वरूपाची कामं करून घेताना हॉस्पिटल मॅनेजमेंट या विषयातच मी specialist झालो. माझा मूळचा विषय काय होता हा बाजूलाच राहिला ना. एक जुनं नाव मुद्दामून घेतो, R D Lele, atomic medicine नावाचा प्रकार भारतात आणणारा माणूस, पण हा जसलोकचा मेडिकल डायरेक्टरही होता. म्हणजे दोन्ही गोष्टी त्यांनी साध्य केल्या. त्या काळात शक्य झाल्या, सध्याच्या काळात शक्य आहेत का? नाही. तर नव्याण्णव टक्के generalist, सर्व्हायवल, रोजीरोटी, संसार, पालकत्व आणि जमलेल्या पैशातनं निवृत्ती. आणि specialist करता झगडता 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 काय हाती लागेल, कसं हाती लागेल, आणि लागलं तर ते हिऱ्यापेक्षा लखलखीत असू शकेल, पण त्याची गॅरंटी नाही. मी माझ्या अनेक जाहीर भाषणात सांगितलेलं आहे, भारतात जेवढे म्हणून सायंटिस्ट होऊन गेले यांना जगाच्या बाजारात खूप मोठी किंमत आहे. या उलट engineers, doctors, managers, chartered accountants त्यांच्या गल्लीचे राजे असतात.
तर तुमचे खूप आभार. खरं तर दीर्घ मुलाखती हे थिंक बँकचं एक वैशिष्ट्य आहे असं मला वाटत आलंय आजकाल, पण आज तरी वेळ कमी पडलाय. अजून कदाचित कित्येक तास या विषयावरती बोलता येईल, त्यामुळं कालमर्यादा लक्षात घेऊन आज इथंच थांबूया. खूप प्रश्न माझ्याही मनात आहेत, इतरांच्याही मनात असतील, कदाचित ते कमेंटमधनं येतील, त्याच्यावर पुन्हा नक्की बोलू. पण आजच्यासाठी इथंच थांबूया. तुमच्या म्हणजे सर्व क्षेत्रातल्या कालाच्या पटावरच्या सर्व आणि सर्व अगदी फ्युचरिस्टिकपासून इतिहासापर्यंतच्या सगळ्या इन्साइट्सबद्दल थिंक बँकतर्फे तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.